हॅलो, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एकदम छानशा प्लेसला आलेलो आहे. तुम्हाला दिसतच असेल की आपण कुठं बसलेलो आहे. तर आपण आलेलो IKEAमध्ये आणि हे कुठे आहे तर Turbhe साईडला. तर Turbhe हे सगळ्यांना माहीतच असेल, तर तुम्ही आल्यावरती किंवा गुगलवरती पाहिल्यावरती तुम्हाला दिसेलच. तर आता इथं आपण खूप छान छान वस्तू बघणार आहे, काय काय आहे. तर आपण इथं आलेलो आहे, तर तुम्हाला मी जे जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करते. तर चला. तर आता हे तुम्ही बघू शकता किचनचं सेक्शन आहे किंवा टेबल आहे, बुकचं शेल्फ आहे. तर या ठिकाणी तुम्हाला अलग अलग प्रकारचे बाउल, प्लेट, छानपैकी एकदम बुकचं शेल्फ. आणि तुम्ही जर बघणार हा डायनिंग टेबल वूड, वेगळंच वूड आहे. आणि लॅम्प जो आपण दरवेळेला काचेचा किंवा एक सिंपल बघत असतो, तर काही जणांना आवड असते बघा अशी अलग अलग तुम्हाला इथं आल्यावरती तर पाहायला भेटेल. पण जे तुम्हाला दिसत आहे तर तुम्हाला हे दिसेल की बघा कसं छान छान वूडचं पण आपल्याला एक ट्रे दिलेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही छानसं एक छोटंसं किचन आहे. ओव्हनचं दिलेलं आहे, बेसिंग दिलेलं आहे आणि हे एक टेबल दिलेलं आहे, जेणेकरून छोट्याशा किचनमध्ये हा सेट होऊ शकतो. हे आपलं बेडरूममध्ये तुम्हाला हँगर वगैरे लावण्यासाठी, कपडे ठेवण्यासाठी एक अलग टाईपचं बघा शेल्फ दिलेलं आहे. बेसिंग, बशी प्लेट ठेवण्यासाठी. आणि बघा अशा प्रकारे सोय दिलेली आहे. ज्यांना अशा प्रकारचं किचन करायचं असेल, हे आहे ओव्हन, मस्त. वरती तुम्हाला कपाटाचं सेक्शन राहील. आता ज्यांचं बघा छोटंसं किचन आहे, जागा कमी आहे, तर हे तर तुम्हाला दाखवलंच मी की एक सगळं वस्तू ठेवण्यासाठी. आणि एखादा जर असा उभा कॉर्नर जर भेटला आपल्याला आणि त्या ठिकाणी तुम्हाला वस्तू ठेवायला पाहिजे असतील, छोटे मोठे बॉक्स, डबे, कोणत्याही टाईपचे डबे असू शकतात छोटे मोठे, तर यांनी असं ठेवून दिलेलं आहे. तर एक छोट्याशा कॉर्नरमध्ये जसा फ्रीजचा सेक्शन असतो तसा एक उभा सेक्शन जर भेटला तर आपल्याला असं करता येईल.
जर तुम्हाला असं एखाद्या हॉलला किंवा बेडरूमला अशी चेअर घ्यायची असेल, मस्त आरामदायक चेअर, तर अशी पण आहे चेअर. आणि हॉलमध्ये जर सोफा पाहिजे असेल असा एल आकारामध्ये तर तुम्हाला इथं तो पण बघायला भेटेल इथं आल्यावरती. तर हा आपला एक छोटासा सोफा आहे जो थोडासा एल आकारामध्ये आहे. जर जागा कमी असेल आपल्याला तर हा थोडा आडवा आणि हा असा छोटा, तर असं जर वाढवलं तुम्ही तर असा एक कॉर्नरचा एक सोफा तयार होऊ शकतो. इथं आल्यावर भेटेल पाहायला. बघा असे बाऊल किंवा प्लेट पण आहे, एक वेगळंच फायबर आहे. तर सहा असाव्यात कदाचित. One seventy three one seventy three. Wow, एखाद्या कॉर्नरला जसं बघा आता हे टेबलवर ठेवलंय असं शोपीस. आता हे बघू शकता एक बेडरूम सेट केलेला आहे मस्तपैकी, वॉलड्रॉप आणि बेड, कुशन, लोड आणि छानसं वॉलड्रॉप. तुम्हाला आयडिया येईल की काय काय करू शकतो. इथं रेडीमेड बघा पाऊच टाईप ठेवलेला आहे, अलग अलग लोकांचे कपडे लोकांचे ठेवायला. छानसा हॉल सोफा, थोडा वेगळा सेटअप आहे. बघा तुम्ही हॉलमध्ये असंही समोर टी व्हीच्या वरती करू शकतात. आणि छान कलर कॉम्बिनेशन आहे, ब्राऊन ब्लॅक. आणि ह्या साईडला कदाचित स्टडी रूम करता येईल पार्टिशन करून. एक असा टाईपचा एक सेटअप ज्याला अशा खुर्च्या पण तुम्ही घेऊ शकतात, मोठे सोफे चेअर नाही घ्यायची असेल तर. आणि हा एक छानसा टेबल आणि सीनरी विंडो. तर या ठिकाणी तुम्हाला सगळ्या प्रकारचे सोफे, चेअरच्या डिझाईन, छोटे सोफे, मोठे सोफे अँगलमध्ये बघा तुम्ही इथं आल्यावर तुम्हाला पाहायला भेटेल. खूप सुंदर सुंदर आहे, ज्या कलरचे पाहिजे त्या कलरमध्ये. तर बघा हा सोफा कसा आहे तुम्हाला दिसेल. तुम्ही हा असा आतमध्ये पण टाकू शकतात आणि वरती उचलल्यावरती ह्या ठिकाणी तुम्हाला जे उशा किंवा तुमच्या ब्लँकेट वगैरे असतील दोन ते तीन जणांचे मावतील दोघं बाजूला. आणि अंदाजे हा चाळीस हजार असं लिहिलेलं आहे, चाळीस हजारपर्यंत लेबल बघा. आणि यावरचा सेट तर हा अलग अलग आहे. त्यानंतर बघा बॅक साईडला जर तुम्हाला असं शोकेश बनवायचं असेल कशासाठी पण, आणि असा एक सोफा आणि वरती तुम्ही सिलिंगला पाहू शकता असे लाईट, जुन्या टाईपचा रेडिओ पण आहे.
हे फोल्डिंगचं आहे, एकदम छोटंसं, जर वरती कुठेही घेऊन जायचं असेल हॉलमध्ये, बेडरूममध्ये, तर बघा एकदम फोल्ड करण्याचं आहे. टेरेसला पण ठेवू शकतात. आणि हा पण एक वेगळ्या प्रकारचा सोफा सिंपल. त्यानंतर बघू शकता हा एक वेगळ्या प्रकारचा सोफा आहे की ज्याला तुम्ही फोल्ड करून पण आतमध्ये टाकू शकता. तर आता आपण आलेलो एक वेगळ्याच अजून छोट्याशा किचनमध्ये, छोट्याशा स्पेसमध्ये. बघा इथं तुम्हाला चिमणी पण दिलेली आहे. छानपैकी चार शेगडींचा गॅस आहे. असा सेटअप त्यांनी केलेला आहे. इकडे तुम्ही रोजच्या रेग्युलर वस्तू, प्लेट, इथं तुम्हाला जे आवडेल त्या गोष्टी बघा छान दिलेल्या आहेत. बेसिंग हे थोडं आपण जे रेग्युलर बघतो त्याच्यापेक्षा थोडं वेगळं आहे. इथं तुम्हाला आल्यावर पाहायला भेटेल आणि काहीतरी वेगळं घ्यायची इच्छा होईल. आणि एक छोट्याशा स्पेसमध्ये फ्रीज, फ्रीजचा वरचा पण स्पेस त्यांनी सोडलेला नाहीये, तिथं पण दिलेला आहे. आणि हा एक बेडरूमचा सेटअप बघा अशा टाईपचं राहील. आणि हे थोडं वूड वेगळं आहे. तर तुम्हाला आता वाटत असेल ना की या ठिकाणी किचन आहे, बेसिंग आहे, पण इथं तुम्हाला वाटणार पण नाही की इथं काय काय त्यांनी करून ठेवलेलं आहे. तर बघा तुम्हाला एक गोष्ट दाखवते की जे तुम्हाला कळणारही नाही की इथं काय असेल. तर हे डिश वॉशर आहे की जे तुम्ही जसं वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकतात तसं ह्या ट्रेमध्ये भांडे ठेवायचे आहेत. बघा छोटे मोठे प्लेट, बाउल, कढई. बेडरूमच्या शेजारी बघा तुम्हाला हे बेसिंग दिसेल आणि एकदम मॉडर्न पद्धतीचं आणि एकदम छान, एकदम पॉश, की जेणेकरून इथं तुम्ही रेग्युलर ज्या वस्तू असतात ते इथं घड्या करून ठेवू शकतात बघा अशा प्रकारे. आणि मोठे मोठे टॉवेल वगैरे, आपल्या आंघोळीचे कपडे, छानपैकी मिरर, छानपैकी सगळं एकदम काचेसारखं, एकदम ट्रान्सपरंट, असं वाटतच नाही काही आहे त्या साईडला काहीतरी आहे असं वाटतं. लहान मुलांसाठी छान छान खेळणी. तर आता हे सेक्शन ना एक वेगळ्याच प्रकारचं टिपॉय तुम्ही वूडचं घेऊ शकतात, काचेचं घेऊ शकतात, अलग अलग आकारामध्ये दिसत आहेत बघा. जसं तुमचा कॉर्नर असेल किंवा शेप तुम्हाला आवडत असेल बघा इथं सगळं पाहायला भेटेल. एकदम लांब मोठे सर्कल, ट्रायंगल, आणि काही जणांना वस्तू ठेवण्यासाठी नेट पण पाहिजे असेल तर सेफ म्हणून पेपर वगैरे किंवा काही ठेवता, मस्त आहे. किंवा असा एक सिंगल, किंवा बाल्कनीमध्ये मोठी बाल्कनी असेल, टॅरेस असेल, घरात चार जण बसतील असं छान. त्यानंतर तुमचं घरामध्ये जसे कॉर्नर असतील टॅरेसचे किंवा घरातले, तर कॉर्नरमध्ये तुम्ही वस्तू ठेवण्यासाठी डायरेक्ट रेडीमेड घेऊ शकता, बनवायची गरज नाही. किंवा प्लेन घ्यायचं असेल.
आर्टिफिशियल आहे लीफ प्लांट. तुम्ही जेव्हा झाडं लावत असतात तर असं स्टँड पण आणू शकतात नाही, अलग अलग आर्टिफिशियल तुम्हाला फ्लावर लीफ जे पण ठेवायचे असं स्टँडमध्ये ठेवता येईल. हे त्या साईडला किचन आहे, ज्यांना असं ओपन किचन असेल थोडंसं बाल्कनी साईडला तर असं पण किचन तुम्हाला बघता येईल. त्या साईडला किचन. ज्यांच्या घरामध्ये फर्निचरसाठी अजिबात जागा नाही त्यांच्यासाठी हा एकदम परफेक्ट टेबल आहे, डायनिंग टेबल, की जो दोघं साईडला हा इथं तुम्हाला डिवायडर दिसतोय बघा, हा त्या साईडला खाली होईल आणि हा बघा असा वर केला, स्टँड खाली असेल. स्टँड आलं तर कंपल्सरी बघा इकडे तीन तीन आणि इकडे एक एक, पाच ते सहा जण जेवायला बसू शकतात. जर तुम्हाला छोटंसं बेड करायचं असेल छोट्याशा जागेमध्ये तर बघा सिंगल बेड आणि त्याच्या खाली तुम्हाला काहीही ठेवता येईल. तीन ते चार सहा ड्रॉवर छोटे छोटे आणि वाटेल तुम्हाला वरती काहीतरी यूज वस्तू ठेवता येतील. आणि छोट्याशा रूममध्ये तुम्ही असं सुद्धा वॉर्डरोब घेता येईल. खूप छान आहे. हा एक नवीन सेटअप आणि सगळ्या टाईपचे वॉलड्रॉप आहे, काचेचे मिरर वगैरे लावलेलं बघा. ज्यांना ज्या सिस्टीममध्ये ज्या प्रकारामध्ये पाहिजे असेल, वूडमध्ये पाहिजे असेल. आणि हा एक पूर्ण एक सिंगल आणि एका साईडला काच पण, म्हणजे चार दरवाजांमध्ये आहे.
छोट्याशा मुलांसाठी मस्तपैकी छानसं बेड, छान डेकोरेशन केलेलं. तो लहान मुलांचा खजाना की जे टेडी बिअर म्हणतो आपण. तर ह्या ठिकाणी तुम्हाला खाण्याचीही सोय आहे. मध्ये गेल्यानंतर तुम्हाला ऑर्डर देता येईल. बघा टेबल आहेत. तर आम्ही छोटंसं काहीतरी ऑर्डर केलेलं आहे, तुम्ही बघू शकता red velvet cake, potato veg आणि कॉर्न. तर आता थंड होऊन जाईल, फटाफट खाऊन घेतो. इथं तुम्हाला भरपूर भेटेल, तुम्हाला पाहायलाही भेटेल की इथं कशा पद्धतीने ऑर्डर करता येतं. चला खाऊया.
आज आपण आलो होतो IKEAमध्ये, तर तुम्हाला सगळं डिटेल छान छान दाखवलेलं आहे. प्राईस जरी जास्त असल्या पण ज्यांना आवडत असतील अशा छान छान वस्तू आहे. तुमच्या घरामध्ये कसा सेटअप होईल इथं तुम्ही येऊन चॉईस करू शकता, तुम्हाला आवडेलच अशी छान छान वस्तू आहे. मला तर आवडले, तुम्हाला आवडले की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या व्हिजिट द्या, पत्ता तर आपण देणार आहे. चला आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.